लोकप्रतिनिधींच्या उदासीनतेमुळे नागलवाडी गाव स्मशानभूमीपासून वंचित. अंत्यविधी करताना मुसळधार पावसामुळे गावकऱ्यांवर ओढवली दुर्दैवी परिस्थिती. आयुष्यातील शेवटच्या प्रवासात देखील प्रेताची झाली अवहेलना. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील नागलवाडी येथील भयान परिस्थिती रविवार दिनांक एकतीस रोजी समोर आली आहे. या गावात कुठल्याच समाजासाठी अंत्यविधी करण्यासाठी स्मशानभूमी नसल्याने भर मुसळधार पावसात एका महिला भगिनीचा आज अंत्यविधी करण्यात आला. डोक्यावर ताडपत्री धरून गावकऱ्यांनी केला अंत्यविधी. चक्क मेल्यानंतरही त्या प्रेताला सोसाव्या लागल्या मरणयातना. आज नागलवाडी या ठिकाणी एका महिला भगिनीचा अंत्यविधी करते समय गावामध्ये स्मशानभूमीची व्यवस्था नसल्यामुळे व पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे मृतदेहाचीच अवहेलना झाल्याची पाहायला मिळाली. लोकांनी भर पावसात ताडपत्री धरून मृतदेहाचा अंत्यविधी केला. तसेच यामध्ये नागरिकांचे देखील प्रचंड हाल झाले. नागलवाडी या गावामध्ये सन एकोणीसशे बहात्तर पासून कोणत्याही समाजाला स्मशानभूमीची व्यवस्था नसून याकडे कोणताही लोकप्रतिनिधी तसेच प्रशासन लक्ष देत नाही. ही अत्यंत खेदाची व दुर्दैवी बाब आहे. याबाबतीत गावकऱ्यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून देखील हा प्रश्न मार्गी लागत नाही. त्यामुळे लोकांचे जिवंतपणे हाल आणि मेल्यानंतरही हाल अशी भावना लोकांमध्ये व्यक्त करण्यात आली. नागलवाडी हे गाव अहिल्यानगर जिल्ह्यातले सगळ्यात शेवटचे तसेच मागास गाव असून विकासाच्या बाबतीमध्ये लोकप्रतिनिधींमध्ये उदासीनता आहे. गावातील स्मशानभूमीचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा, अन्यथा गावकऱ्यांकडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा गावातील नागरिकांनी दिला.
आज नागलवाडी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी एक महिलांचा दुपारी अंत्यविधीसाठी भया अचानक भयंकर पाऊस आला आणि त्या पावसामुळे स्मशानभूमी नसल्यामुळे नागलवाडीमध्ये एक डेड बॉडी भिजली आणि आ- आलेल्या माणसाचे भयंकर हाल झाले. आम्ही त- ता- ताडपत्री घेऊन डोक्यावरती ते अंत्यविधी केली. तरी शासनाने याची लवकरात लवकर या स्मशानभूमी व्हावी याची दखल घ्यावी ही शासनाला कळकळीची विनंती करतो.
आज नागलवाडी, अ, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आज अ, एक अशी घटना घडली की अ, आमच्या गावामध्ये स्मशानभूमी नसल्यामुळे आज मुसळधार पाऊस आला आणि मृत व्यक्ती इथं आम्ही आणल्यानंतर खूप पाऊस आल्यानंतर आहे ना खूप अ, गावकऱ्यांचे आणि मृत व्यक्तीचे खूप हाल झाले. तर आम्हाला एक शासनाला एक विनंती आहे, आमच्या गावामध्ये स्मशानभूमी तुम्ही द्यावी. आम्ही आमच्या गाव गावकऱ्यांनी पाठपुरावा केलेला आहे, पण त्याला कोणी दखल देत नाही. त्यानंतर आम्ही अ, आम्हाला आहे ना स्मशानभूमी द्या, नाही दिली तर आम्ही शेवगाव अ, तहसीलदार यांच्या या या ठिकाणी जाऊन आम्ही अ, तीव्र आंदोलन करू, अशी तुम्हाला विनंती आहे प्रशासनाला.
मी आज नागलवाडी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर, नागलवाडी या गावातून माजी चेअरमन बोलत आहे. आमच्या गावामध्ये आज तागायत स्मशानभूमी कोणत्याही खासदार, आमदारांनी किंवा सरकारने कोणतीच दिली नाही. आमच्या गावामध्ये आज मुसळधार पाऊस पडत असताना आमच्या गावात एक अकस्मात घाट घटना घडलेली आहे. तरी त्याला हे करण्या चितेला अग्नी देण्यासाठी अशी परिस्थिती निर्माण झाली की गावाला तिथं ते प्रेत सोडून गावात पळत यावं लागलं माणसाला, इतका पाऊस आला. प्रेताचे ते अं, सामानसुद्धा वाहून जाण्याची परिस्थिती होती, इतका पाऊस आला. तरी सर्व शासनाने याची दखल घ्यावी, नाही तर आम्ही माननीय तहसीलदार यांच्यासमोर आमरण उपोषण करणार आहोत. तरी सर सर्व स- अं, सरकारी अं, आमदार, खासदार एक यांनी त्याची दखल घेण्यात यावी ही नम्र विनंती.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.